विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर. वातावरणात गारवा वाढू लागल्याने सरपटणारे प्राणी दिसू लागले आहेत. अशातच नागवे येथील मूर्तिकार शशिकांत सातवसे यांच्या गणेश मूर्ती शाळेनजीक रविवारी सायंकाळी भला मोठा अजगर आढळलाय. sarpmitra यश वर्दम व औदुंबर पाटील यांनी या अजगराला शिताफीने पकडून नैसर्गिक अधिवासात सोडले. मूर्तिकार शशिकांत सातवसे यांच्या गणेश मूर्ती शाळेनजीक साफसफाईचं काम चालू असतानाच सात ते आठ फुटाचा भला मोठा अजगर सागर वर्दम यांना दिसला. त्यानंतर sarpmitra यश वर्दम व औदुंबर पाटील यांना बोलवण्यात आलं. दरम्यान sarpmitra येईपर्यंत काळोख पडू लागल्याने अजगरास पकडण्यास अडचणी येत होत्या. मात्र सर्पमित्रांनी आपले कसब वापरून महाकाय अजगरास मोठ्या शिताफीने पकडले आहे. त्यानंतर त्यास नैसर्गिक अधिवासात सोडले. सर्पमित्रांनी केलेल्या या कामगिरीचं ग्रामस्थांकडून कौतुक केलं जात आहे. साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे. तो उंदीर व कीटकांपासून पिकांचं संरक्षण करतो. ग्रामीण परिसरात सापाबाबत अनेक गैरसमज असल्यामुळे साप दिसताच त्याला ठार मारले जाते. मात्र तसं न करता त्यांना sarpmitra यांच्या मदतीने नैसर्गिक अधिवासात सोडण्यात यावं असं आवाहन देखील यावेळेस करण्यात आलं आहे. अशोक सातवसे, चंद्रकांत सावंत, अजय सावंत, सुरेंद्र दळवी, संतोष तेली, महेश मोरजरकर, महादेव मोरजरकर, विठोबा हुले, प्रसाद पाताडे, श्री बागवे, प्रशांत गावकर, सूर्यकांत सावंत या ठिकाणी उपस्थित होते.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.